स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला घनकचरा प्रकल्प मिळावा यासाठी इचलकरंजी शहराच्या आयुक्त पल्लवी पाटील, खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याला यश आलंय. शहराला स्वच्छ भारत मिशन अंतर्गत टू पॉईंट झिरो या प्रकल्पासाठी दोनशे चोपन्न कोटींचा निधी मंजूर झालाय. त्यामुळं शहराचा कचऱ्याचा प्रश्न सुटणार आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिल्लीला जाऊन हा प्रस्ताव केंद्र सरकारच्या गृहनिर्माण आणि नागरी कार्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांची भेट घेऊन प्रस्ताव सादर केला होता आणि या अनुषंगानंच हा प्रकल्प इचलकरंजी महानगरपालिकेला मंजूर करण्यात आलाय.
नमस्कार, मी पल्लवी पाटील, आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका. माननीय खासदार धैर्यशील माने साहेब यांच्या माध्यमातून आज इचलकरंजी महानगरपालिकेला कचरामुक्त शहरासाठी जवळपास दोनशे चोपन्न कोटीचा प्रोजेक्ट केंद्र शासनाकडे आपण सादर केलेला आहे. यामध्ये आपण शंभर टी पी डीचा bio C N G plant, पन्नास T P D optical sorting M R F, दहा T P D C and D waste processing unit, पाच T P D textile waste processing plant, पाच T P D sanitary waste incinerator, bioremediation of legacy waste, E V charging infrastructure, electric waste collection fleet, drain cleaning equipments, I C C C and vehicle and plant monitoring, animal carcass and disposal unit, digital attendance and beat monitoring, I E C agencies, ten decentralised compost units and city beautification अशा जवळपास सोळा कामांसाठी दोनशे चोपन्न कोटीची आपण मागणी केलेली आहे. त्यासाठी माननीय खासदार महोदयांनी केंद्रीय मंत्री माननीय ठक्कर साहेबांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर केंद्रीय सचिव रुपा मिश्रा मॅडमची भेट घेऊन आणि त्यांनी आपल्याला जवळपास सर्व निधी देण्याचा आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मी माननीय खासदार महोदयांचा आभार मानते. आणि यातून निश्चितच इचलकरंजी शहर हे कचरामुक्त शहर होण्याबरोबरच नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करणारे शहर होईल आणि आम्हाला डिजिटल मॉनिटरिंगद्वारे शहर स्वच्छ करण्यासाठी त्याचा खूप फायदा होणार आहे आणि निश्चितच यामुळे आपल्या शहराचा स्वच्छतेचा दर्जाही उंचावेल आणि नागरिकांच्या राहणीमानामध्येही त्यामुळे फरक पडणार आहे. धन्यवाद.
इचलकरंजी शहरामध्ये झाल्याबद्दल.
खरं तर खूप चांगलं वाटतं, कारण माननीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, त्यांनीसुद्धा यासाठी माननीय केंद्रीय मंत्री महोदयांना आपल्यासाठी फोन केला आणि त्या फोनमुळे खरं तर आम्हाला खूप सोपं झालं की लवकर हा प्रोजेक्ट मान्य झाला आणि अगदीच एका सेकंदात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हा प्रोजेक्ट मंजूर करत आहोत. त्यामुळं खचितच याचा आनंद तर आहेच, मात्र आनंद बरोबरच हे काम पूर्ण करण्याचा आम्हाला एक चॅलेंज आहे आणि मी आम्ही ते नक्की पूर्ण करू.
इचल.
इचलकरंजी शहर तसं बाकीच्या महानगरपालिकांच्या दृष्टीने तसं खूप छोटं शहर आहे, मात्र महापालिका म्हटल्यानंतर ते महानगर आहे, तर महानगराकडे आपली वाटचाल करत असताना बेसिक सोयीसुविधा देण्यावर महानगरपालिकेचा भर राहील आणि त्या त्यातलाच एक पार्ट म्हणजे ही स्वच्छता आहे. त्याचबरोबर इतरही बाबींसाठी आम्ही निधी आणण्यासाठी माननीय आमदार असतील, माननीय खासदार महोदय असतील, यांचं आम्हाला कायम सहकार्य मिळते. निश्चितच या माध्यमातून आम्हाला चांगला निधी प्राप्त होईल आणि दर्जेदार कामं करण्यासाठी इचलकरंजी महानगरपालिका कायम प्रयत्नशील राहील.